दिल्ली विधानसभेत भाजपाची मुसंडी. दिल्ली विधानसभेचा निकाल जाहीर. दिल्लीतही भाजपचा बोलबाला. नाशिकमध्ये कार्यकर्त्यांकडून एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा. मागील 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्रात सर्वाधिक जागा जिंकत महायुतीतील भाजप पक्ष आघाडीचा पक्ष म्हणून नावारूपास आला. महाराष्ट्रापाठोपाठ आता दिल्ली विधानसभेतही भाजपने आपलं कमळ फुलवलंय. तब्बल 27 वर्षानंतर भाजपची दिल्ली विधानसभेत विजय मिळवलाय. आज दिल्ली विधानसभेचा निकाल जाहीर झाला. यामध्ये तब्बल 27 वर्षांनी भाजपने विजयाचा गड काबीज केला. निकाल जाहीर झाल्यानंतर देशभरात भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा केला जातोय. नाशिकमध्ये देखील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला.
गेल्या 10-11 वर्षापासून भारतीय राजकारणामध्ये जे बदल झालेत, माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये भारताची जी वेगानं आगेकूच होते, जो आत्मनिर्भर आणि विकसित भारताच्या दिशेने जे आपली आगेकूच चालू आहे, त्यामध्ये दिल्लीचं आपचं जे काही आगमन झालं होतं ते खोटं बोलून, खोटे आश्वासनं देऊन आपल्या भारताच्या सगळ्या प्रतिमेला एका बाजूला डाग लागत होता आणि त्यामुळं यावेळेला मतदारांनी आप या पक्षाकडे पूर्णपणे पाठ फिरवली आणि भारतीय जनता पार्टीच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ दिली आहे. नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या राज्यातल्या सुद्धा आता निवडणुका होतात, त्यामध्ये जनता आमच्या बाजूने उभी राहते. आमची विकासाचं मॉडेल, आमची विकासाची दिशा याला जनतेने शिक्कामोर्तब केलंय. <clears throat> केजरीवालांनी जी सगळी खोटी आश्वासनं दिली, जी एक खोटी इमेज निर्माण केली होती की आम्ही आम आदमीच्या पाठीमागे, आम आदमीचं नाव घेऊन यांचे जे सगळे उद्योग चालू होते ते भारताच्या विकासाला खीळ घालणारे चालू होते. त्यामुळं दिल्लीतलं यावेळेचं सरकार हे त्या ठिकाणी भाजपचं विराजमान झालेलं आहे. निश्चितपणे जनतेनं एक दिशा दाखवून दिलेली आहे या निकालामुळे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटा नेरेटिव्ह स्प्रेड करून, पसरवून यांनी इंडिया आघाडी चालू केली होती आणि इंडिया आघाडीचा जो भ्रमनिरास झाला.
यावेळी महिलांनी आनंदात फुगडी देखील खेळली. मोठ्या उत्साहात हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.